नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण पाहू शकतो उरलेल्या कपड्यापासून साडीतला आपण हा फ्रॉक शिवला आहे. 3 ते 3.5 वर्षाच्या मुलीला हे माप एकदम परफेक्ट असं बसतं. तर आपण हा जो बेल्ट लावला आहे, आपण हा याच्या खाली ही डिझाईन होती ती आपण कट करून हे बेल्टला वापरली आणि उंचीनुसार आपण हा फ्रॉक शिवला आहे. तर तुम्ही याची फिनिशिंग बघा. आता जेवढा मी हा कपडा डिझाईनचा समोरून लावला आहे आणि जो प्लेन कपडा आहे तो पाठीमागच्या बाजूने घेतला आहे. आता जेवढे आपण चून टाकायला जेवढा कपडा घेतला आहे पाठीमागचा भाग तेवढाच आपण पुढच्या साईडने पण घेतला आहे. तर एकसारखे आपल्याला चून टाकायची म्हणजे याला फिनिशिंग व्यवस्थित येते आणि आपण त्याला छोट्याशा नाडी पण बनवली का त्यांनी फिटिंगला व्यवस्थित दिसेल. तर तुम्ही गळा पण पाहू शकतात, मोंड्यामध्ये एकदम परफेक्ट आहे. आता आपण पाठीमागची बाजू बघू. इथं तुम्ही याला चेन पण लावू शकतात, फॅन्सी बटन पण लावू शकतात किंवा हुक पण लावू शकतात. अशा पद्धतीने हा फ्रॉक झालाय. तर याची कटिंग पूर्ण बघा आणि अशा पद्धतीने तुम्ही फ्रॉक शिवा. तर कसा वाटला नक्कीच कमेंट करा. नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण 3 ते 3.5 वर्षाच्या मुलीला साडीच्या कपड्याचा फ्रॉक शिवणार आहोत, म्हणजे साडीचा फ्रॉक शिवणार आहोत. तर अगोदर मी याचा टॉप शिवलेला आणि उरलेल्या कपड्यामध्ये आपण मग फ्रॉक शिवणार. तर मी कमरेखालची जेवढी उंची येते तेवढं मी काढून घेतलं आहे. हा आपला साडीचा खालच्या साईडचा भाग होता, हा मी पूर्ण कट केला आणि हा जो प्लेन होता आपण हा पाठीमागच्या साईडला फ्रॉकला लावणार. आता आपण सगळ्यात अगोदर अस्तरवर याची कटिंग करायची. तर ती कशा पद्धतीने करायची मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात अगोदर आपल्याला कंबर उंची घ्यायची. कस्टमरची कंबर उंची आहे 10 इंच. 10 इंचावर एक मार्किंग केली, एक लाईन आखून घ्यायची आपल्याला. आता कस्टमरचं शोल्डर बसले छोट्या बाळाचं 9.5 इंच, तर 9.5च्या निम्मा आपल्याला करायचे, जवळजवळ 4.75 बसते. आणि 4.5 इंच मोंड्यासाठी घ्या, जास्त मोठा पण नको व्हायला. आता चेस्ट आहे 19, तर 19चं आपल्याला आपण थोडा वेळ 20 जरी धरले तरी चालते. 19.5 आहे. 5 इंच आपला चौथा भाग येतोय. चौथ्या भागामध्ये आपण शिलाई मार्जिन 2 इंच जरी ठेवली किंवा 1.5 इंच जरी ठेवली तरी चालते. आता अर्धा इंच आपण पाठीमागं येऊ, म्हणजे मोंड्यामध्ये फिटिंग व्यवस्थित येऊन जाणार.
आता आपल्याला काय करायचं आहे, गळा घ्यायचा आहे 2 इंच. तुम्हाला मी फ्रॉक झाल्याच्या नंतर नक्कीच दाखवणार. समोरचा आपल्याला गळा घ्यायचा आहे जवळजवळ 4 इंचाचा घेऊया, कारण शिवून झाल्याच्या नंतर 3.5च होऊन जाईल. आपण दोन्ही साईड गळा घेणार आहोत. चेन लावू किंवा हुक लावू, दोन्ही पद्धतीने आपण करू शकतो. समजा आता मी हा 4 इंचाचा समोरचा गळा घेतला आहे, तुम्ही 1 इंच पण पाठीमागचा गळा घेऊ शकतात किंवा वरचा गळा तुम्हाला थोडासा खाली घ्यायचा किंवा वर घ्यायचा आहे तरी पण तुम्ही घेऊ शकतात. आता कंबर घेर आहे 20 इंच, तर 20चा चौथा भाग येतो 5 इंच. त्याच्यामध्ये आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवू, म्हणजे ही लाईन आपण जवळजवळ कवर करू. आता आपल्याला पुन्हा एकदा नॉर्मल अर्धा इंच एवढं वरती यायचं आहे आणि नंतर अशा पद्धतीने याला आकार द्यायचा आहे. आपण याला पण आकार देऊन घेऊ. खूप छोटा फ्रॉक आहे, खूप दिवसानंतर मी पण ट्राय केलंय. दोन्ही भाग आपल्याला एक सोबत कटिंग करायचे आहेत. आता मी तुम्हाला खोलल्याच्या नंतर दाखवते कशा पद्धतीने. बघू शकतात हा आपला फ्रंट भाग आहे. तर आपण नॉर्मल पद्धतीने याला टक्स घेतले तरी पण चालते, म्हणजे जवळजवळ आपण 2.25 इंचावर जरी पॉईंट दिला तरी पण चालेल. तर पाहू शकतात ज्या वेळेस तुम्हाला पाठीमागचा भाग आपला हुक लावायचा आहे किंवा बटन लावायचे, अजून तुम्हाला चेन लावायची, तर शोल्डरपासून बाजूला करा, जसं अशा पद्धतीने बाजूला करा, हा एक भाग बाजूला करा आणि नंतर मग आपण याला शिवून घेऊ. आता शिवल्याच्या नंतर हा कसा झाला आहे मी नक्कीच तुम्हाला दाखवते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उंची होती फ्रॉकीची 23 इंच, 23 मधून मी 10 इंच वजा केले, जेवढी उंची आली 13 इंच खाली उरते. 13मध्ये तुम्ही शिवण्यामध्ये जेवढं धरता तेवढं आपल्याला खालच्या याच्यामध्ये उंचीमध्ये ॲड करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याची कटिंग करायची. कटिंग म्हणजे ती अखंड कटिंग येते एकसारखी, तुम्ही बघू शकतात. आता मी वरती टॉपसाठी प्लेन कपडा घेणार आणि खालच्या पार्टसाठी मी हा कपडा घेणार. तर मी आता याला अस्तर नाही लावणार, अस्तर फक्त मी वरच्या टॉपला लावणार. तर त्याच्यानंतर मग मी अशा पद्धतीची याला चोन टाकून मी याची फ्रॉक तयार करणार. तर तुम्हाला मी फ्रॉक झाल्याच्या नंतर कसे झाले हे दाखवते. हे सोयीचा कपडा होता.
तर मी हे झाल्याच्या नंतर दाखवते. आता आपण याची मेन याच्यावर कटिंग करू. आता बघू शकतात एवढा कपडा उरलेला. आता इथं थोडंसं काहीतरी खराब झालेलं, तर आपण ते काढून घेऊ. नीट लक्ष द्या. आता ते काढल्याच्या नंतर आपण पुन्हा एकदा 4 फोल्डमध्ये बसते का नाही आपण चेक करू. ते एकदम परफेक्ट असं बसते. 2 फोल्ड आणि हे 2 फोल्ड बरोबर 4 लेअरमध्ये कपडा बसून जाते. आता तुम्हाला याचा स्टिचिंग व्हिडिओ जरी पाहायचा असेल तर नक्की कमेंट करा. कमेंटनुसार आपण नक्की उत्तर देऊ आणि खूप सुंदर हा फ्रॉक होणार आहे. आता आपल्याला शिवताना फ्रंट भागाला आकार द्यायचा आहे, मोंड्याला थोडासा खोल, आणि नंतर बघूयात आपण फ्रॉक ही झाली कशी. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये.